कधी कधी आपल्याला माहिती असतं की आपण काहीतरी चूक करतोय, पण तरीही आपण तीच गोष्ट करत राहतो, कारण तात्पुरता आनंद, ॲक्सेप्टन्स किंवा गिल्ट टाळण्याची इच्छा आपल्याला कंट्रोल करते. पण हा आनंद किती काळ टिकणारा असतो? काही क्षण, काही मिनिटं, कारण त्यानंतर उरतो तो फक्त अपराधीपणा आणि अस्वस्थता. जर तुम्ही अशा गोष्टींमध्ये अडकला असाल ज्या तुम्हाला कळून चुकल्या आहेत की चुकीच्या आहेत, पण तरीही तुम्ही त्यातून बाहेर पडू शकत नाहीये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वतःला कंट्रोल कसं करायचं? तर सर्वात आधी स्वतःला प्रश्न विचारा की मी ही गोष्ट का करतोय, याचा दीर्घकालीन परिणाम काय असणार आहे आणि याचे माझ्या भविष्यावर काय दुष्परिणाम होणार आहेत. तात्पुरत्या आनंदाला ओळखा. ही गोष्ट मला दीर्घकाळ आनंद देणार आहे का, हा प्रश्न स्वतःला विचारा. ही गोष्ट खरोखर उपयोगाची आहे की केवळ क्षणभराचा आनंद आहे, याचं उत्तर स्वतः शोधा. डिसिप्लिनवर फोकस करा. शिस्त फार महत्त्वाची आहे. स्वतःसाठी काही नियम ठरवा आणि त्याचं पालनसुद्धा करा. योग्य लोकांसोबत राहा. जे लोक कायम तुम्हाला प्रोत्साहन देत असतात अशा लोकांसोबत वेळ घालवा, कारण आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांचा आपल्या सवयींवर परिणाम होत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे छोट्या छोट्या स्टेप्स घ्या. एक एक सवय बदला, कारण अचानक खूप मोठा बदल करायला गेलात तर ते अवघड होऊ शकेल. तर ह्या गोष्टींनी आपण स्वतःला कंट्रोल करू शकतो. आणि आता यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोडून द्यायला शिका. सोडून द्या जे तुमच्या भल्यासाठी नाही. काही गोष्टींना चिकटून राहणं आपल्यासाठीच त्रासदायक ठरतं. कधी भावना, कधी सवयी, तर कधी लोक. आपण त्यांच्यात अडकून पडतो, जरी त्याचा आपल्यावर वाईट परिणाम होत असेल तरी. पण खरी शांती मिळते ती अनावश्यक गोष्टी सोडण्यातच. म्हणूनच आपल्याला काय काय सोडायचं आहे, तर तुमच्या ग्रोथला अडवणारे लोक, जे तुम्हाला पुढे जाऊ देण्याऐवजी मागे खेचत असतात कायम. तात्पुरता आनंद देणाऱ्या सवयी, ज्या क्षणभर सुख देतात पण दीर्घकालीन नुकसान करतात. अपराधी वाटायला लावणाऱ्या गोष्टी, ज्या कायम आपल्या मनात अपराधीपणाची भावना निर्माण करतात, अशा गोष्टी सोडून देणं फार गरजेचं आहे. भूतकाळातील दुःख आणि पश्चाताप, जे आपल्याला वर्तमानात सुद्धा जगू देत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानसिक व शारीरिक आरोग्य बिघडवणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याही आपल्याला सोडून देणं फार महत्त्वाचं आहे. ज्या गोष्टींपासून आपल्याला दीर्घकालीन आनंद किंवा समाधान लाभत नाहीये त्या सोडून देण्यात काहीच गैर नाहीये, कारण सोडणं म्हणजे काही हरणं नाही, तर स्वतःसाठी योग्य निर्णय घेणं आहे. एक लक्षात ठेवा, काही गोष्टी गमवाव्या लागतात कारण त्यांचं टिकणं हे तुमच्यासाठीच घातक असतं.
शेवटी एवढंच सांगेन की तात्पुरत्या आनंदासाठी आयुष्याच्या मोठ्या आनंदाला धक्का लागू देऊ नका. धन्यवाद.